सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, दौलतेश्वरला नमस्कार आणि मंडळातल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वजणांना माझा नमस्कार. आतापर्यंत अंजलीताईंनी इतकं सुंदर सगळं निवेदन केलेलं आहे. आपलं प्रभावी व्यक्तिमत्व आणि सुमधुर आवाज, त्यातून अतिशयच असं त्यांनी सुंदर निवेदन केलं आहे आणि वातावरण तर उत्साहमय केलेलं आहे. तोच प्रयत्न मी करणार आहे, पण आता ईश्वराने साथ द्यावी अशी मी त्याला विनंती करते. तर आता आपला हरिपाठाचा असा हा सुंदर कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या भजनातली गाणीही व्हायलाच पाहिजेत. आणि सर्वप्रथम विघ्नेश्वर, विघ्नहर्ता, गणेशा, गणनायक, किती नावं त्याला घेऊ तेवढी तेवढीच आहेत. अशा या गणरायाच्या भजनाने आपण सुरुवात करणार आहोत. तूच सूर ठावा मजसी, तूच एकतारी. तर सर्व संतांनी असं सांगितलंय, भक्ती कशी करावी. मनापासून जरी आपण म्हणतो तरी सुद्धा संत काय म्हणतात की सतत सतत ध्यानी मनी परमेश्वराचे नाम घ्यावे व त्याचे रूप आठवावे व आपला देह हा चंदनाच्या खोडाप्रमाणे त्याच्या सेवेतच झिजवावा. आपण हे गणेशाचे विघ्नहर्त्याचे जे भजन म्हणणार आहोत त्यात सुद्धा हाच आशय त्याच्यामध्ये सांगितलेला आहे की माझ्या सुरातच तू राहा, माझ्या श्वासात तू राहा आणि जणू फुले दुर्वा शेंदूर यांनी सुद्धा मला तुझे मीच ते व्हावं आणि मला तुझा सहवास इतका लाभावा की त्या भक्तीने प्रसन्न होऊन तू मला एकदा तरी एका सगुण रूपामध्ये दर्शन द्यावं. अशा पद्धतीच्या आशयाचं हे भजन आपण आता म्हणणार आहोत. तूच सूर ठावा मजसी, तूच एकतारी.
तरी. रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा. रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. लाल फूल दुर्वा शमी तुला प्रिय व्हावे. लाल फूल दुर्वा शमी तुला प्रिय व्हावे. अष्टगंध सेंदूर बनुनी तुला दिले पावे. अष्टगंध सेंदूर बनुनी तुला दिले पावे. उभा जन्म झिजू दे माझा, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. शब्द रूप घेऊनी सारे गीत तू बनावे. शब्द रूप घेऊनी सारे गीत तू बनावे. नाद मधुर ताला संगे स्वरांकित व्हावे. नाद मधुर ताला संगे स्वरांकित व्हावे. तान देता मधुनी एक, तान देता मधुनी एक तूच सावरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. तूच सूर ठावा मजसी तूच एक तारी. तूच सूर ठावा मजसी तूच एक तारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी.